News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
सर्वांना नमस्कार. मकर संक्रांतीच्या सणाच्या दरम्यान मोठ्या प्रमाणावरती लोक पतंग उडवण्याचा आनंद घेत असतात आणि तो आनंद निश्चित घेतला पाहिजे. परंतु बऱ्याच वेळा पतंग उडवताना मांजाचा वापर केला जातो की जो मांजा जो आहे तो अनेक अर्थानं जो आहे तो घातक आहे. बऱ्याच वेळा क दुचाकी स्वाराला सुद्धा क कधी कधी काय होतं की जखमा होतात किंवा कधी कधी फेटल होतो. या मांजामुळं अनेक पक्षी जे आहेत तर ते अडकून त्यामध्ये मरण पावतात. कधी कधी असा जो मांजा आहे जो आहे तर तो विद्युत तारेला चिटकून शॉर्ट सर्किटच्या घटना झालेल्या आपल्याला दिसतात. या संबंधामध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी एक मनाई आदेश पण काढलेला आहे. त्यामुळे मांजाचा वापर करणं, वाहून नेणं किंवा साठवणूक करणं याला प्रतिबंध करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर माननीय उच्च न्यायालयानं पण वेळोवेळी मांजाच्या वापरावरती याबद्दल भाष्य केलेलं आहे आणि कठोर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. आपल्याला Ahilyanagar जिल्ह्यातील सर्व नागरिकांना याद्वारे आम्ही आवाहन करतो की मकर संक्रांतीचा सण साजरा करत असताना आपण पतंग उडवण्याचा किंवा आनंद हा निश्चित घ्यावा, परंतु मांजाचा वापर आपण करता कामा नये, कारण त्याला प्रतिबंध आहे. आपणही करू नये आणि इतरांना पण आपण त्याबद्दल अवगत करावं अशा पद्धतीचं आवाहन आम्ही आपल्याला करतो. धन्यवाद.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.